Dada Kondke मात्र त्यांच्या टीम वर्कचे विशेष कौतुक करायचे. दादांचा चित्रपट म्हणाला की नायिका, गायिका, संगीतकार आणि बाकीचे सगळे सहाय्यक फिक्स असायचे. पहिला चित्रपट ते शेवटचा. सिनेमाच्या टायटलबद्दल बोलायलाच नको, कारण दादांच्या सिनेमाची नावे बिनधास्त व जबरदस्त असायची. दादांचे चित्रपट आपण खऱ्या अर्थाने सपूत दादा म्हणू शकू, कारण मुख्य भूमिका, कथा, पटकथा, संवाद, गीत, निर्माता, दिग्दर्शक आणि वितरक या सर्वच बाबी त्यांनी सांभाळल्या. वितरण प्रणाली यंत्रणा विकसित करण्यात दादांचे खासपण दिसून येते. कामाक्षी ही चित्रपट वितरण संस्था व सदिच्छा चित्र ही त्यांची चित्रपट निर्मिती संस्था. एवढेच काय तर एका सिनेमाच्या एका दृश्यात नगारा वाजवण्याचा आवाज हवा होता आणि स्टुडिओमध्ये तर नगारा नव्हता. दादांनी स्वतःचा शर्ट वर करून स्वतःचे पोट माईकसमोर आणून असे वाजवले की नगाऱ्याचा आवाजच चित्रपट पाहताना कुणीच ओळखले नाही.